नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत की transistor हा कशा प्रकारे काम करतो. तर पहिल्यांदा आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे की ट्रान्झिस्टरचे आपल्याला दोन टाइप्स पाहायला मिळतात, मेन दोन टाइप्स असतात. त्याच्यामध्ये पहिला टाईप आहे तो N P N transistor, N P N transistor आणि दुसरा आहे तो पी एन पी transistor. आता एनपीएन आणि पीएनपी transistor मध्ये आपणाला त्याचा सिम्बॉल आपण पाहिलाच असेल की एनपीएन transistor मध्ये आपणाला सिम्बॉल अशा प्रकारे काहीतरी पाहायला मिळतो. हे आहे कलेक्टर टर्मिनल, हे आहे इमिटर टर्मिनल व हा आहे base terminal. N P N transistor आपल्याला काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. तर पीएनपी टर्मिनल मध्ये आपणाला हा बेस टर्मिनल आहे, हे कलेक्टर आहे व हा इमिटर, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. हे ट्रान्झिस्टरचे आपल्याला दोन टाइप्स पाहायला मिळतात, जसं की एनपीएन transistor आणि पीएनपी transistor. तर आज आपण माहिती करून घेणार की हे transistor कशा प्रकारे काम करतात. त्याच्यातील आज आपण उदाहरण घेणार आहोत एनपीएन transistor मधील B C five four seven या ट्रान्झिस्टरचं वर्किंग आज आपण पाहणार आहोत की हा transistor कशा प्रकारे वर्क करतो. जसं की हा transistor आपणाला वेगवेगळ्या सर्किट्समध्ये पाहायला मिळतो, जसं की टीव्ही आहेत, रेडिओज आहेत किंवा अनेक प्रकारचे सर्किट्स आहेत. त्याच्यामध्ये हा कॉमनली यूज होणारा N P N transistor five four seven आहे. हा transistor कशा प्रकारे वर्क करतो, त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे एक एलईडी, एक एलईडी लागणार आहे. दुसरा आपल्याला नाईन व्होल्टचा बॅटरी सप्लाय लागणार आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला हवे आहे ते कनेक्टर्स हवे आहेत, म्हणजे वायर्स हवेत आपणाला हे कनेक्शनसाठी. तर चौथी गोष्ट आपणाला वन केचा रेजिस्टर हवाय, वन केचा रेजिस्टर, कारण की एलईडी कोणताही असला तर त्याला रेजिस्टर थ्रूच आपणाला तो ऑन करावा लागतो. जर हाय व्होल्टेज जर गेलं तर तो एलईडी ऑन होणार नाही. तर आता याचा आपण सर्किट जाणून घेऊया की कशा प्रकारे आपण तो असेंबल करायचा आहे. सर्किट बनवताना आपल्याला काय करावं लागणार आहे की बॅटरी सोर्स, आपण नाईन व्होल्टचा जो बॅटरी सोर्स घेतलेला आहे त्याचे आपले दोन टर्मिनल असणार, एक पॉझिटिव्ह टर्मिनल व एक निगेटिव्ह टर्मिनल. तर आपणाला हे पॉझिटिव्ह टर्मिनल हे B C five four B C five four seven transistor आहे. या ट्रान्झिस्टरच्या आपणाला कलेक्टर टर्मिनलला पॉझिटिव्ह सप्लाय द्यावा लागणार आहे. सॉरी, आपण मी इथं पॉझिटिव्ह करतो, हे निगेटिव्ह करतो. हे आपण पॉझिटिव्ह टर्मिनलला इथे सप्लाय दिलेला आहे, हे कलेक्टर टर्मिनल आहे, हे बेस टर्मिनल आहे, हे इमिटर टर्मिनल आहे. तर या इमिटर टर्मिनलला आपण एक एलईडी कनेक्ट करत आहोत, एक एलईडी कनेक्ट करत आहोत व ह्याच्या अगेन्स्ट वन केचा रेजिस्टर आपण यूज केलेला आहे, वन केचा रेजिस्टर यूज केला आहे व हा निगेटिव्ह सप्लाय या रेजिस्टरला आपण कनेक्ट केलेला आहे, या रेजिस्टरला कनेक्ट केला आहे. तर आपल्याला अजून एक वायरचं कनेक्शन लागणार आहे, जेणेकरून आपला हा transistor ऑन होतोय की नाही हे आपण पाहणार आहोत. या टर्मिनलला म्हणजे B C five four seven या टर्मिनल आपल्याला पॉईंट सेव्हन व्होल्ट पेक्षा जास्त सप्लाय दिल्यानंतरच हा ऑन होणार आहे. पॉईंट सेव्हन व्होल्टच्या पेक्षा जर कमी सप्लाय आला असेल तर हा transistor ऑन होणार नाही. तर आपल्याला एक वायर घेऊन पॉझिटिव्ह ने डायरेक्ट बेस टर्मिनलला कनेक्ट करावं लागणार आहे, जेणेकरून हा सप्लाय ज्यावेळी आपल्याला पॉईंट सेव्हनचा इथे भेटून जाईल त्यावेळी आपला transistor ऑन होणार आहे व सप्लाय इथून ते इकडे आपला पास होणार आहे. ऍज ए तो स्विचिंग म्हणून तो वर्क होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला आपण प्रॅक्टिकल पाहूयात. तर मित्रांनो, आपण घेतलेले आहे एक नाईन व्होल्टची बॅटरी, त्याचबरोबर एक कनेक्शनसाठी वायर कनेक्शन, वन केचा रेजिस्टर घेतलेला आहे, त्याचबरोबर एक एल ई डी आणि आपला transistor. जसे तुम्ही पाहू शकता फाय फोर सेवन सी आहे. या transistor ला आपण ऑन करून बघणार आहोत की कशा प्रकारे हा स्विचिंगचं काम करतो. तर चला बघूयात. मित्रांनो, आपण अशा प्रकारे काही सर्किट बनवून घेतलेलं आहे. इथे आपला transistor five seven four B आहे. इथून आपण या हे जे टर्मिनल आहे हे कलेक्टर टर्मिनल आहे, हा आपला बेस टर्मिनल आहे, हे इमिटर टर्मिनल आहे. आपण इमिटर टर्मिनलला एक एल ई डीचं कनेक्शन दिलेलं आहे, त्याचा पॉझिटिव्ह टर्मिनल हे इमिटरला कनेक्ट केलेलं आहे, तर निगेटिव्ह टर्मिनल एका रेजिस्टर थ्रू निगेटिव्ह बॅटरीच्या टर्मिनलला कनेक्ट केलेला आहे. तर आता हा transistor ॲज अ स्विचिंग म्हणून कशा प्रकारे काम करतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. जसं की जर आपण बेस टर्मिनल जर काही थोड्या प्रमाणात जर पॉझिटिव्ह व्होल्टेज जर दिलं तर आपला transistor ऑन होऊन जाणार व आपला एल ई डी त्यावेळी ग्लो होणार आहे. तुम्ही पाहू शकता एल ई डी ग्लो होतोय. ओके, अशा प्रकारे transistor काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. B C five four seven हा transistor स्विचिंगसाठी खूप प्रमाणात वापरला जातो. जसं की टी व्ही, टेप, रेडिओ या सर्व उपकरणांमध्ये हा transistor खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला असेच नवनवीन प्रॅक्टिकल व्हिडिओ तुमच्या पुढे घेऊन येत जाईन. धन्यवाद.